एका बाजूला अहमदाबाद, जिथे एका बायकोनं दृश्यम स्टाईलमध्ये नवऱ्याचा अंत केला आणि दुसरीकडे पुणे, जिथं एका नवऱ्यानं दृश्यम पाहून आपल्या बायकोला संपवलं. दोन ठिकाणं वेगळी, पण गुन्ह्याचा फॉर्म्युला एकच, पुरावा नाही तर गुन्हा नाही. दोन्ही कहाण्यांमध्ये होती दृश्यम चित्रपटाची प्रेरणा आणि पाप लपवण्याचा एकसारखाच खेळ. याविषयीच अधिक जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. अहमदाबादच्या शाहीबाग भागात रुबी नावाची महिला आणि तिचा नवरा समीर अन्सारी राहायचे. सगळं सुरळीत चाललंय असं वाटत असतानाच 2024 मध्ये एक दिवस समीर अचानक बेपत्ता झाला. कुटुंबियांनी तक्रार केली, पण एक वर्षभर पोलिसांनाही थांगपत्ता लागला नाही. 14 महिन्यांपासून समीरचा मोबाईल बंद होता. कुठे ट्रान्झॅक्शन नाही, कुणाशी संपर्क नाही. पोलिसांना वाटलं हा काहीतरी मोठा प्लॅन आहे आणि इथून सुरू झाली खरी दृश्यमची कथा. समीर आणि रुबीमध्ये नेहमी भांडणं व्हायची, कारण रुबीचं दुसऱ्या व्यक्तीसोबत म्हणजेच इम्रानसोबत असलेले अनैतिक संबंध. एक दिवस या भांडणांचं रूप अगदी खुंखार झालं. रुबी आणि इम्राननं ठरवलं समीरचा कायमचा पत्ता कट करायचा. त्यांनी एक योजना आखली. रात्री समीरला बोलावलं, मद्य दिलं आणि त्यानंतर त्याला दोऱ्याने बांधलं. त्यावर इम्रान आणि रुबी दोघांनी मिळून त्याच्यावर चाकूने एकसारखे वार केले आणि समीरचा देह खाली कोसळला. त्यात समीरचा मृत्यू झाला. पण पुढचं जे घडलं ते थरकाप उडवणार होतं. रुबी फक्त नवऱ्याला मारून थांबली नाही, तिने त्याच्या मृतदेहाचे तुकडे केले आणि तो तिने आपल्या घरातील किचनच्या जमिनीखाली पुरला. वर नवीन टाईल्स लावल्या, सिमेंटचं काम केलं आणि जणू काही काही घडलंच नाही अशा थाटात ती त्याच घरात रोज राहू लागली. दररोज त्या किचनमध्ये स्वयंपाक होत होता आणि खाली तिच्या नवऱ्याचा मृतदेह पुरलेला होता. त्याच टाईल्सवर उभा राहून रोज स्वयंपाकघरात ती काही ना काही बनवून खात राहिली. एक वर्षभर पोलिसांना काहीच सापडलं नाही. शेजाऱ्या पाजाऱ्यांना इम्रान आणि रुबीचं अफेअर आहे याबाबत कुणकुण होतीच. त्यांनी पोलिसांना याबाबत माहिती देत एक वर्षापासून समीरचा फोन बंद असल्याचं सांगितलं. इथून सगळा उलगडा हळूहळू होत गेला, पण अखेर इम्रान पोलिसांच्या जाळ्यात अडकलाच आणि सत्य बाहेर आलं. त्याच्या कबुली जबाबात असं समोर आलं की रुबीनेच सगळी योजना आखली होती आणि अशा रीतीने दृश्यमची कथा अहमदाबादमध्ये प्रत्यक्षात उतरली होती. पण फक्त गुजरातमध्येच हे घडलं नाही, महाराष्ट्रातही एक दृश्यम जन्माला आला आणि तो होता वारजेमध्ये. समीर जाधव हा ऑटोमोबाईल डिप्लोमा होल्डर असलेला व्यक्ती गॅरेज चालवत होता. त्याची 38 वर्षाची पत्नी अंजली समीर जाधव ही एका खाजगी शाळेत शिक्षिका म्हणून काम करत होती. या दोघांचं 2017मध्ये लग्न झालं होतं. ते पुण्यातील शिवणे भागात राहत होते. त्यांना दोन मुलं देखील होती, एक तिसरीत तर दुसरा पाचवीत सध्या शिकतोय. दरम्यान 26 ऑक्टोबर रोजी समीर जाधव भाड्यानं घेतलेल्या गोडाऊनमध्ये पत्नीला घेऊन गेला. त्यानं पत्नीला चल तुला आपलं नवीन गोडाऊन दाखवतो असं सांगितलं होतं. त्यानंतर आत गेल्यानंतर त्यानं पत्नीचा गळा आवळून खून केला. समीरनं आधीच तिथं एक लोखंड वितळण्याची भट्टी तयार करून ठेवली होती. त्यानं पत्नीचा मृतदेह त्या भट्टीत टाकला. त्यानंतर त्यानं पत्नीच्या मृतदेहाची राख ही जवळच्या नदीत जाऊन टाकून दिली. हा सगळा कारभार त्यानं मुलं मूळ गावी दिवाळीच्या सुट्टीला गेल्यानंतर केला होता.
पोलिसांना पहिल्याच दिवशी संशय वाटला, अंजलीसारखी जबाबदार शिक्षिका अचानक कुठे जाईल आणि तोही कोणताही मेसेज न करता, कुठलाही कॉल न करता. अंजलीच्या शाळेतूनही तिला 2 दिवसांपासून गैरहजर असल्याचं सांगण्यात आलं होतं. दरम्यान अंजलीच्या मोबाईलचं लोकेशन शेवटचं समीरच्या गोडाऊन जवळ दिसलं होतं. पण समीर मात्र पोलिसांना रोज भेटून विचारायचा, माझ्या बायकोचा काही पत्ता लागला का? हीच अतिकाळजी पोलिसांना संशयास्पद वाटू लागली. त्याने तक्रारीचा फॉलोअप इतक्या वेळा घेतला की पोलीस म्हणाले, इतका चिंताग्रस्त नवरा की रोज स्टेशनवर कसा येऊन बसतो. मग तपास राजगड पोलिसांकडे गेला आणि त्यांनी CCTV, call details इत्यादी माहिती तपासली. त्या दिवशी गोडाऊनमध्ये अंजली गेल्याचं फुटेज सापडलं, पण बाहेर पडल्याचं सापडलंच नाही. याच पुराव्यावरून पोलिसांनी समीरला चौकशीसाठी बोलावलं. पहिल्यांदा तो अडखळला, पण मग एकाएकी कोसळला आणि कबुली जबाब देऊनच टाकला. मी 4 वेळा दृश्यम पाहिला होता, सगळं प्लॅन केलं होतं, कोणताही पुरावा राहू दिला नाही असं म्हणत त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. तो ज्या पद्धतीनं पत्नीचा खून करून मृतदेह त्याने जाळला हे सांगत होता, त्याचं वर्णन ऐकून तपास अधिकाऱ्यांनाही थरकाप झाला. ही दोन वेगवेगळी राज्य आहेत, दोन दृश्यम घडलेली राज्य आहेत, पण शेवट दोन्ही ठिकाणी सारखाच झालाय. कारण गुन्हा कितीही हुशारीने केला तरीच देखील सत्य एक दिवस जमिनीतून वर येतच असतं. अहमदाबादमध्ये टाईल्स खाली पुरलेला नवरा असू द्या किंवा पुण्यात जाळलेली पत्नी, दोन्ही ठिकाणी सत्यानेच क्लायमॅक्स लिहिलाय. कधी कधी सिनेमा आपल्याला विचार करायला भाग पाडतो, पण काही लोक तो पाहून गुन्हेगार बनतात. दृश्यम शिकवतो की सत्य झाकता येतं पण मिटवता येत नाही, आणि ही दोन्ही प्रकरणं त्याचं जिवंत उदाहरण आहेत. त्यामुळे गुन्हा करूच नका असं आमचं सांगणं आहे. बाकी तुमच्या मतांसाठी आमचा कमेंट बॉक्स आहेच, आणि चॅनलवर नवीन असाल तर karyarambhला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, पुढच्या वेळी कोणी तुम्हाला जर असं म्हटलं की सिनेमा म्हणजे फक्त मनोरंजन आहे, तर त्याला या दोन कथा नक्की दाखवा.